M H T C E T दोन हजार वीस निकालाची तारीख घोषित झालेली आहे. महा C E T dot O R G या वेबसाईटवरती गेल्यानंतर निकालाची तारीख वगैरे सर्व आपल्याला पाहायला मिळेल. नोटिफिकेशन आपण डाउनलोड करू शकता. तर नेमकी कशा पद्धतीने निकालाची सर्व प्रक्रिया असणार आहे, सर्व टाईमटेबल कशा पद्धतीने आहे त्याची माहिती आपण बघणार आहोत. M H T C E T दोन हजार वीस या संदर्भात निकालाची जी माहिती आलेली आहे ती आता आपण बघणार आहोत. M H T C E T दोन हजार वीस ग्रेव्हियन्स शेड्यूल, जे ग्रेव्हियन्स शेड्यूल आहे ते आलेलं आहे. त्या ग्रेव्हियन्स शेड्यूलमध्ये आपण माहिती बघणार आहोत. Display of a candidate responses, question paper and answer key in the candidate log in. याची जी तारीख दिलेली आहे ती तारीख दिलेली दहा नोव्हेंबर दोन हजार वीस, ट्यूजडे, फॉर ऑल शिफ्ट. म्हणजे जे विद्यार्थ्यांचे क्वेश्चन पेपर जे असणार आहे आणि त्याचे ॲन्सर की आणि विद्यार्थ्यांनी जे ॲन्सर नोंदवलेले आहे हे विद्यार्थ्यांना त्यांचं कॅन्डिडेट लॉग इन म्हणजे विद्यार्थ्याचा युजर I D आणि password M H T C E टीची जी वेबसाईट आहे या वेबसाईटवरती जायचं आहे आणि कॅन्डिडेट लॉग इनमध्ये गेल्यानंतर तुमचा user I D, application number किंवा पासवर्ड एंटर करा, लॉग इन करा. थोडक्यात लॉग इन केल्यानंतर तुम्हाला तुम्ही जे उत्तरं नोंदवलेले आहे M H T C E टीच्या एक्झाममध्ये ते तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि त्याची ॲन्सर की बरोबर उत्तरं कोणते हेही पाहायला मिळणार आहे. याच्याकरिता कालावधी दिलेला आहे दहा नोव्हेंबर दोन हजार वीस. त्यानंतर पुढं माहिती दिलेली आहे submission of a candidate grievance regarding the question if any through candidate log in. Candidate log इनच्या साहाय्याने जो ग्रेव्हियन्स असणार आहे. आता ग्रेव्हियन्सचा मराठीत अर्थ समजून घ्या. ग्रेव्हियन्सचा अर्थ काही विद्यार्थ्यांना वाटतंय का हा प्रश्न चुकीचा आहे, माझं उत्तर बरोबर आहे, असं बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटत असतं. आणि मग ते जर तसं वाटत असेल तर त्यांनी पुरावा द्यायचा आहे पुस्तकाचा, का कोणत्या पुस्तकामध्ये तसा प्रश्न आहे आणि त्याचं उत्तर हे या या पद्धतीने उत्तर असं आहे त्याचं, त्याचा पुरावा विद्यार्थ्यांना अशा जे काही प्रश्न असतील का ज्या प्रश्नाविषयी त्यांना डाऊट आहे, ज्या प्रश्नाचं उत्तर त्यांना वाटतंय की माझं उत्तर बरोबर आहे पण परंतु ते चुकीचं दिलेलं आहे, अशा काही ग्रेव्हियन्स म्हणजे अशा काही तक्रारी ज्या असणार आहे त्या तक्रारींची नोंद घेण्याकरिता वेळ दिलेला आहे दहा November ten November two thousand twenty Tuesday to twelve November two thousand twenty. म्हणजे ट्यूजडे आणि थर्सडेला, ट्यूजडेपासून थर्सडेपर्यंत हा वेळ असणार आहे. दहा नोव्हेंबरपासून बारा नोव्हेंबरपर्यंत विद्यार्थी त्यांच्या जर काही तक्रारी असतील त्या तक्रारी नोंदवू शकतील, त्यांच्या सबमिशन करू शकतील. कॅन्डिडेट लॉग इनच्या साह्याने तुम्हाला त्या नोंदवायच्या आहे, कुठेही जायचं नाही. विद्यार्थ्याचं जे लॉग इन असणार आहे, user I D password enter करा, लॉग इन करा आणि तिथेच कॅन्डिडेट ग्रेव्हियन्स नावाचा पर्याय येणार आहे. त्या ग्रेव्हियन्समध्ये तुमचे जे काही शंका समाधान आहे असेल ते तिथं होणार आहे. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचं declaration of a result of M H T C E T two thousand twenty as per the documents document on normalization. निकाल जो आहे तो अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार वीसला हा घोषित होणार आहे. ऑन ऑर बिफोर ते अठ्ठावीस नोव्हेंबर किंवा त्याच्यापूर्वी देखील निकाल जो आहे तो घोषित होऊ शकतो, परंतु फायनल त्यांनी तारीख सांगितलेली आहे अठ्ठावीस नोव्हेंबरपर्यंत निकाल जो आहे तो घोषित होऊ शकतो किंवा त्याच्या आधी देखील निकाल जो आहे तो घोषित होऊ शकतो M H T C E टीचा. तर ही विद्यार्थ्यांकरता अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. ही सर्व माहिती तुम्हाला टेलिग्राम ग्रुपवरती जर पाहिजे असेल तर टेलिग्राम ग्रुपची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. विद्यार्थ्यांना Join करायचा असेल Telegram Group तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन विद्यार्थी तो Telegram Group जो आहे तो Join करू शकतील.